नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे पहा, सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. बाहेर आले मी, बघते तर बाहेर छान लख्ख प्रकाश पडलेला होता, छान धुकं पडलेलं आहे, मस्त थंडी पडलेली होती. मी पटकन किचनमध्ये आले, लाईट ऑन केली, काहीतरी नाश्त्याला बनवायचं होतं मला. तोपर्यंत बघितलं तर मिस्टरांनी उठून पाणी गरम करत ठेवलेलं. मी काल येताना ब्रेड, रात्री येताना ब्रेड आणलेलं आहे आणि पिझ्झा आणलेला आहे, कारण माझ्या लेकाची फरमाईश होती, मम्मा सकाळी तू नाश्त्याला पिझ्झा बनव, त्याला पिझ्झा खायचा होता. आणि सकाळ सकाळ पिझ्झा बनवणं म्हणजे it's big task होता माझ्यासाठी तो. एवढ्या घाई गडबडीमध्ये पिझ्झा कसा करायचा? म्हटलं ठीक आहे चल मी ट्राय करते. मी चहा ठेवला पटकन. तो म्हणलं एका साईडला बघते तर बरणीमधली चहा पावडर संपलेली. मी चहा पावडर शोधायला गेली ड्रॉवरमध्ये, पण नशीब मला पटकन समोरच चहा पावडर भेटली. ती चहा पावडर मी मा बरणीमध्ये काढून घेतली आणि पाण्यामध्ये पण टाकली चहा बनवायला आणि वरतून दोन चमचे साखर ॲड केली. साखर टाकली, थोडं अद्रक घेतलं, अद्रक ठेचलं आणि ते चहा मध्ये टाकलं मी. इथे सिमला मिरची आणि एक छोटा कांदा घेतला आणि ते मी चॉप करून घेतलं. बघत असाल तुम्ही माझी किती घाई चाललेली आहे हे बनवायला, कारण मला पटापटा सगळा नाश्ता रेडी करायचा होता. एका साईडला मी तव्यावरती तो बन ठेवलेला आहे पिझ्झाचा, त्याच्यावरती सगळा सॉस वगैरे लावून सगळ्या भाज्या टाकून चीज वगैरे टाकून मी त्याच्यावरती रेडी केलेला आहे. त्याला आता मी झाकण मारून ठेवलं आहे. दुसऱ्या साईडला मी तव्यावरती ब्रेड गरम करायला घेतले, ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे पावणे आठ होऊन गेलेले होते. आणि दुसरा मी पिझ्झा रेडी केला, तो मी ओव्हनमध्ये टाकलेला आहे, जेणेकरून पटकन दोन्ही साईडला पिझ्झा रेडी होतील, कारण वेळ माझ्याकडे खूप कमी होता म्हणून मी हा ओव्हनमध्ये टाकला. एक पिझ्झा माझा इथे रेडी झालेला होता, त्याला मी कटिंग केला चॉपरने आणि श्रीला मी नाश्त्यासाठी नेऊन दिला. बघा श्रीच्या चेहऱ्यावरची स्माईल किती कशी मस्त आहे. आणि अशा प्रकारे नाश्ता करून तो शाळेची तयारी करायला त्याने घेतली. ऑलमोस्ट तो रेडी झालेला आहे. इथे माझी बॅग भरून रेडी आहे, सगळं ऑल सेट झालेलं आहे. आणि अशा प्रकारे पावणे नऊ वाजलेले होते आणि आम्ही ऑफिसला जायला, स्कूलला जायला तो रेडी झालेला होता. आम्ही दोघं सोबत निघालो. तुम्हाला हा माझा रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर आपल्या ह्या चॅनलला, ह्या व्हिडिओला लाईक शेअर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया. Thank you so much तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. धन्यवाद मंडळी.